नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मुलगी निवडली, 5500 दिले. तेवढ्यात असं काय झालं की मॅनेजर आणि वेटरची तंतरली. लॉजच्या वेटर आणि मॅनेजरने ग्राहकाला मुलगी निवडण्यास सांगितले आणि त्याच्याकडून सुमारे 5500 रुपयाची रक्कम घेतली. नवी मुंबई पनवेलमधील प्रशांत लॉजिंगमध्ये चालणाऱ्या वेश्या व्यवसाय रॅकेटचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या कारवाईत 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 5 महिलांची पोलिसांनी सुटका केली आहे. पनवेलच्या लॉजमध्ये हा गोरखधंदा सुरू होता. समोर आलेल्या माहितीनुसार पोलिसांनी लॉजवर एक बनावट ग्राहक पाठवला. तिथे लॉजच्या वेटर आणि मॅनेजरने त्याला मुलगी निवडण्यास सांगितलं. त्याच्याकडून सुमारे 5500ची रक्कम घेतली. बनावट ग्राहकाने मुलगी निवडताच व्यवस्थापकाने संबंधित मुलीला त्याच्यासोबत पाठवले. दरम्यान बनावट ग्राहकाने पोलिसांना इशारा केला आणि लॉजमध्ये आधीच तैनात असलेल्या पोलीस पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला. लॉजच्या वेटर आणि व्यवस्थापन यांच्या समवेत छाप्यादरम्यान पोलिसांनी बेकायदेशीर वेश्या व्यवसायात ढकलल्या जाणाऱ्या 5 मुलींची सुटका केली. अटक केलेल्या आरोपींमध्ये लॉजच्या वेटर आणि व्यवस्थापक यांचा समावेश आहे. तसेच हॉटेलच्या मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असून या रॅकेटमध्ये सहभागी असलेल्या इतर लोकांचा शोध घेतला जातो आहे. सुटका केलेल्या महिलांची ओळख गुप्त ठेवण्यात आली असून त्यांना पुनर्वसनासाठी पाठवण्यात आलं आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की या महिलांना समुपदेशन आणि सरकारी योजनेद्वारे मदत दिली जाईल. दरम्यान अशा बेकायदेशीर कारवाईविरोधात पोलिसांची मोहीम सुरू राहणार आहे. जर त्यांना अशा कोणत्याही हालचालीबद्दल माहिती असेल तर त्यांनी त्वरित पोलिसांना कळवावे. रॅकेट संबंधित पुरावे गोळा करण्यासाठी पोलिसांनी आरोपीची चौकशी सुरू केली आहे, असं पोलिसांनी सांगितलं. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.